चार मार्च रोजी आंबेगाव तालुक्यातील मनसर येथे अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं शेतकरी मेळावा हा आयोजित करण्यात आला होता. यामध्ये आंबेगाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष विष्णू काका हिंगे यांनी केलेल्या भाषणाचा देवदत्त निकम यांनी पत्रकार परिषद घेऊन चांगलाच समाचार घेतला आहे. आंबेगाव तालुक्यातील मनसर येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट यांचा शेतकरी मेळावा झाला होता. मात्र या मेळाव्यामध्ये शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नासंदर्भात अनुकूल निर्णय घेतले जातील आणि त्या संदर्भात बोललं जाईल अशी आशा शेतकऱ्यांना होती. मात्र उपमुख्यमंत्री अजित पवार आणि सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नांविषयी बोलणं टाळलं असल्यानं शेतकऱ्यांची निराशा झाली आहे, अशी टीका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे कार्याध्यक्ष देवदत्त निकम यांनी पत्रकार परिषदेमध्ये बोलताना केली आहे.
मधील आमदार देखील उपस्थित होते, त्यांची देखील सभा शेतकरी मेळावा म्हणून झाली. परंतु ती होत असताना शेतकऱ्यांच्या पदरात काय पडलं हा देखील आमच्यासमोर मोठा प्रश्न आहे की लोकांच्या मोठ्या प्रमाणामध्ये अपेक्षा होत्या की सध्या कांदा काढणी सुरू आहे, त्याचप्रमाणे कांद्याचं पीक देखील यावर्षी मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि आम्हाला एक वाटत होतं की आज ही जी लोकं राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि शिंदेंची शिवसेना आणि भाजप ही सरकारमध्ये राज्यामध्ये आहेत, केंद्रामध्ये आहेत, तर ही काही ना काहीतरी अनुकूल निर्णय घेत आहेत घेतील. परंतु आपण पाहिलं की मधल्या काळात त्यांनी कांदा निर्यात बंदी शंभर टक्के सुरू करावी अशी आम्ही मागणी केली, तर त्यावेळी त्यांनी लिमिटेड कोटा हा एक्सपोर्ट करता खुला केला. परंतु आज आपण पाहताय, आज देखील तुम्ही लागलं तर ही प्रेस संपल्यानंतर मार्केटमध्ये गेल्यानंतर तुम्हाला दिसेल की कांद्याचा बाजार हे अजून देखील पडलेले आहेत. कुठंतरी कांदा हा तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा रुपयाच्या दरम्यान मार्केट त्याचा आहे आणि ह्या दरामध्ये तो कांदा परवडत नाही आणि याच्यामध्ये सरकारच्या वतीनं काहीतरी भूमिका घेतली आहे. परंतु एक शब्द देखील कांद्याच्या संदर्भामध्ये ना उपमुख्यमंत्री बोलले ना सहकार मंत्री बोलले. त्याचप्रमाणे कांद्याचं जे अनुदान जाहीर केलेलं होतं मागच्या वर्षीचं, ती रक्कम देखील शेतकऱ्यांना पूर्णपणे मिळालेली नाही, तर ती एक मिळावी. त्याचप्रमाणे दुधाचं अनुदान फक्त जाहीर करण्यात आलं, परंतु आज वर्षापेक्षा झाले की दुधाचे दर कोसळलेले आहेत, पण त्याच्यावर देखील एक अवाक्षर देखील का ह्या तारखेपासून एवढी एवढी फरकाची रक्कम दिली जाईल, फक्त आम्ही देणार आहेत देणार आहेत, हे किती दिवस असं चालणार? तर ते दुधाला जे दर पडलेले जे आहेत सव्वीस रुपये, पंचवीस रुपये, सत्तावीस रुपये, तर याच्याबाबत देखील त्यांनी त्वरित कार्यवाही होणं गरजेचं आहे. तशाच प्रकारे हिरड्याच्या संदर्भामध्ये देखील अनेक आदिवासी बांधवातील हिरडे उत्पादक किंवा अखिल भारतीय किसान सभा असेल, हे उपोषणासाठी प्रांत कार्यालयासमोर बसलेले होते. सरकारने जाहीर केलं की आम्ही जी काही फरकाची रक्कम आपत आपत्कालीन परिस्थितीमध्ये अवकाळी पावसामुळे नुकसान झालं होतं ती पंधरा कोटी रुपये देऊ, परंतु त्याची काही कार्यवाही अजून झालेली नाही. तर या संदर्भामध्ये लवकरात लवकर कार्यवाही होणं.
Atul Sable, Zoom on news, Ambegaon.